So welcome back to Anandi cooking recipes. तर तुमच्या सर्वांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की आपण घरी पुलाव कसा बनवू शकतो. तर इथे आहे साहित्यांची लिस्ट. So let's begin. इथे तूप वापरलं आहे तडक्यासाठी. त्याच्यामध्ये तेजपत्ता, दालचिनी, मिरी, लवंग आणि जिरा टाकला आहे फोडणीसाठी. आता ह्यामध्ये आपण टोमॅटो टाकले आहेत, ते चांगले शिजवून घेऊया. आणि तर ही recipe आई बनवत आहे, मी बोलत आहे, तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर आता आपण बटाटे कापून घेणार आहोत उभे. तुम्ही पाहू शकतात कसे कापत आहे. तुम्ही पाहू शकता टोमॅटो चांगले शिजवून घ्यायचे, परतून घ्यायचे. तर आता आपण बटाटे पण टाकले आहेत. तर आणि हे बीन्स कट केलेले, तुम्ही तुमच्या पद्धतीने पण कट करू शकता वेगळ्या वेगळ्या स्टाईल्समध्ये. आता आहे कॉलीफ्लावर. इकडे आता हरिबोल तेल यूज केलं आहे, ग्राउंडनट प्रोसेस. आता एकदम चांगल्या प्रकारे भाजी आपण हलवून शिजवून घ्यायची आहे. चांगला एक मस्त रंग येईपर्यंत. आणि आता बघू शकता तुम्ही अजून ह्यात मसाले टाकायचे राहिले आहेत, मग तर रंग एकदम मस्त. ह्यात वाटाणे पण टाकलेत. आता भाजी आपण सगळी भाज्या टाकल्यात, थोडा वेळ त्याला बंद करून ठेवलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता सगळ्या मस्त शिजल्या आहेत. तर आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत मसाले. हे टाकलं आहे कोकोनट टाकलं आहे, नारळ, फ्रेश कोकोनट, एक मस्त टेस्ट येण्यासाठी. आलं पण टाकलं आहे वरतून किसून. आणि आता चांगलं आपण हलवून घेऊया. मस्त भाजी. हळद, मिरची, गरम मसाला, मीठ सगळं टाकलं आहे. हिंग पण टाकलं. बघा आता किती छान रंग आला आहे ना मसाले टाकल्यावर. आता हे लिंबूचं पाणी केलेलं ते आपण टाकलं आहे, लिंबूचा रस काढून मस्त एक टेस्ट येण्यासाठी. आता हा भात शिजवून ठेवलेला, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही मॅनेज करून घेऊ शकता. तर आता हा शिजवलेला भात टाकला आहे, चांगला एकदम मिक्स करून घेऊया.
ह्याच्यावर थोडीशी आपण चवीनुसार थोडीशी साखर टाकली आहे. तर आता कोथिंबीर एकदम बारीक चिरून भातावरती टाकली आहे आणि चांगला भात हलवून घेऊया. तर आपला पुलाव ऑलमोस्ट रेडी आहे आणि आमची आशा आहे की तुम्हाला ही recipe नक्की आवडली असेल. तुम्ही घरीसुद्धा प्रयत्न करा आणि आम्हाला कळवा. आणि अशा सोप्या रेसिपीसाठी तुम्ही आनंदी जीवन विद्यालयासोबत जोडून राहावा. Thank you.